नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ऑनलाईन अभ्यास पॉईंटमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे भारतीय राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधानी. पेपरमध्ये यावर नेहमी प्रश्न विचारला जातो. राजधानीशी संबंधित प्रश्न डायरेक्ट प्रश्न हा विचारला जात असतो. जास्तीत जास्त उत्तर पूर्वेकडील राज्यांच्या राजधानी ल विचारल्या जातात, त्यामुळे त्या नीट लक्षात ठेवायच्या आहेत. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, सिक्कीम राज्याची राजधानी कोणती आहे? तर सिक्कीमची राजधानी गंगटोक आहे. तेलंगणा राज्याची राजधानी कोणती आहे? तर अमरावती. हरियाणा राज्याची राजधानी कोणती आहे? तर चंदीगड. उत्तराखंड राज्याची राजधानी कोणती आहे? तर देहरादून. पुढचा प्रश्न, आसाम राज्याची राजधानी कोणती आहे? तर आसामची राजधानी आहे दिसपूर. यानंतरची राजधानी असणार आहे दिब्रुगड. ही राजधानी प्रस्तावित आहे. मुख्यमंत्री हेमंत हेमंत बिस्वा शर्मा यांनी जाहीर केलं आहे की आसामची पुढची राजधानी, दुसरी राजधानी दिब्रुगड असणार आहे. तर हे पण इथं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे केरळ राज्याची राजधानी कोणती आहे? तर तिरुअनंतपुरम. पंजाब राज्याची राजधानी कोणती आहे? तर चंदीगड. झारखंड राज्याची राजधानी कोणती आहे? तर झारखंडची आहे रांची. त्यानंतर आहे मेघालय राज्याची राजधानी कोणती आहे? तर शिलाँग. तेलंगणा राज्याची राजधानी कोणती आहे? तर हैदराबाद. मध्य प्रदेशची राजधानी कोणती आहे? तर भोपाळ. ओडिशा राज्याची राजधानी कोणती आहे? तर ओडिशाची आहे भुवनेश्वर. पुढचा प्रश्न, मणिपूर राज्याची राजधानी कोणती आहे? तर इम्फाळ. हे जे उत्तर पूर्वेकडील राज्य आहे यांची राजधानी लक्षात ठेवायची आहे, नेहमी प्रश्न विचारला जातो. उत्तर प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? तर लखनौ. महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती आहे? मुंबई. राजस्थान राज्याची राजधानी कोणती आहे? तर जयपूर. पुढचा प्रश्न, त्रिपुरा राज्याची राजधानी कोणती आहे? तर अगरतळा.
त्यानंतर आहे छत्तीसगड राज्याची राजधानी कोणती आहे? तर जयपूर. बिहार राज्याची राजधानी कोणती आहे? पटना. पश्चिम बंगाल राज्याची राजधानी कोणती आहे? तर कोलकाता. पुढचा प्रश्न आहे, मिझोरम राज्याची राजधानी कोणती आहे? तर आयजॉल. कर्नाटक राज्याची राजधानी कोणती आहे? बंगळुरू. तामिळनाडू राज्याची राजधानी कोणती आहे? तर चेन्नई. गुजरात राज्याची राजधानी कोणती आहे? तर गुजरातची आहे गांधीनगर. पुढचा प्रश्न, नागालँड राज्याची राजधानी कोणती आहे? तर कोहिमा. अरुणाचल प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? इटानगर. गोवा राज्याची राजधानी कोणती आहे? पणजी. त्यानंतर आहे हिमाचल प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? तर देहरादून. आता पाहणार आहे आपण केंद्रशासित प्रदेश आणि त्याची राजधानी. तर अंदमान आणि निकोबारची राजधानी कोणती आहे? पोर्ट ब्लेअर. चंडीगडची राजधानी कोणती आहे? चंडीगड. दादरा आणि नगर हवेली, दमन आणि दीवची राजधानी कोणती आहे? तर दमन. त्यानंतर आहे दिल्लीची राजधानी कोणती आहे? तर नवी दिल्ली. पुढचा प्रश्न, जम्मू आणि काश्मीरची राजधानी कोणती आहे? तर श्रीनगर. श्रीनगर ही उन्हाळी राजधानी आहे आणि जम्मू ही हिवाळी राजधानी आहे. पुढचा प्रश्न, लद्दाखची राजधानी कोणती आहे? तर लेह. लक्षद्वीपची राजधानी कोणती आहे? तर लक्षद्वीपची राजधानी आहे कावरत्ती. त्यानंतर आहे पुदुचेरीची राजधानी कोणती आहे? तर पुदुचेरीची राजधानी आहे पुदुचेरी. तर हे बघितले आपण महत्त्वाचे राज्य आणि राजधानी. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.